आम्ही या बांबूचा उपयोग केलेला आहे. या बांबूला कोणत्याही प्रकारचा खर्च आम्हाला लागलेला नाही आहे, कारण हेच बांबू आम्ही आमच्या टोमॅटोला सुद्धा यूज करतो. हे टोमॅटोचे वेस्ट झालेले बांबू आम्ही इथं आणलेले आहे. टोटल याच्यामध्ये चौदा बांबू आम्ही असे जमिनीमध्ये गाडलेले आहे आणि चौदा बांबूंवर हा आमचा Bed सध्या उभा आहे. नमस्कार मंडळी, मी prathmesh स्वागत करतो तुमचं शेती जगवा शेती टिकवा या एका नवीन थर्ड एपिसोडमध्ये. तर या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मागच्या व्हिडिओमध्ये आपण Bed कसे लावायचे आणि त्याची लेवलिंग कशी केली पाहिजे यावर चर्चा केली होती. या व्हिडिओमध्ये ती लेवलिंग केल्यानंतर ते वर्मी वॉश कसं त्या बेडमधून काढायचं यावर आपण चर्चा करणार आहे आणि Bed कशावर लावायचे यावर सुद्धा आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहे. म्हणजे की जे Bed आहे त्याला जे हे हुक्स दिलेले आहे ते हुक्स कशामध्ये फिट करायचे यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. लेवलिंग केल्यानंतर जो उतार आहे तो तुमचा इकडनं जर तुम्ही Bed लावत असाल तर इकडं तुमचा उतार निघाला पाहिजे, म्हणजे असा घसरता उतार निघाला पाहिजे. काय होते, आपण जेव्हा त्याच्यामध्ये पूर्ण प्रकारे शेण भरतो तर त्यावर जे पाणी टाकतो आपण ते पाणी टाकल्यानंतर सरळ ते पाणी खालून खाली घसरत आलं पाहिजे. त्यालाच आपण वर्मी वॉश म्हणतो. ते वर्मी वॉश वर्मी वॉश आपल्या शेतीसाठी खूप चांगलं असते. ते वर्मी वॉश आपण ते कलेक्ट केलं पाहिजे आणि त्यासाठीच आपण आपल्या जे जमिनीची लेवलिंग आहे ते खूप चांगली केली पाहिजे. आणि लेवलिंग केल्यानंतर ते वर्मी वॉश आपलं ॲटोमॅटिकली त्यामध्ये कलेक्ट होत राहते, आपल्याला त्यामध्ये काही करायचं काम नाही. फक्त रोज आपण त्या गांडुळाला पाणी दिलं पाहिजे, त्या शेणामध्ये आपण पाणी भरलं पाहिजे. खूप जास्त पाणी त्याच्यामध्ये भरायचं नाही, छोट्या प्रमाणातच आपण त्याच्यामध्ये पाणी भरलं पाहिजे, खूप मोठं पाणी त्याच्यामध्ये भरायचं काम नाही. आणि सांगतो की हे Bed कशावर सेट करायचे, तर हे हुक्स बघू शकता. हा जो बांबू आहे हा टोटल सहा ते सात फुटाचा टोटल बांबू आहे. हा असा जमिनीमध्ये डायरेक्टली गाडायचा, याला इथं एक छिद्र करायचं जमिनीमध्ये, तुम्ही कशाने छिद्र करू शकता आणि त्याच्यामध्ये हा बांबू पूर्ण ठोकायचा. कमीत कमी दोन फूट हा दोन ते तीन फूट आतमध्ये गेला पाहिजे आणि बाहेर हा चार ते पाच फूट राहिला पाहिजे. टोटल हा सात ते सहा ते सात फुटाचा बांबू आहे. तर अशी याची प्रक्रिया असते. म्हणजे काय होते की याच्यामध्ये शेण भरल्यानंतर याचं जे वेट आहे तो हा पूर्ण बांबू कव्हर केला पाहिजे. याच्यासाठी आपण बांबू घालणं याच्यामध्ये जरुरी आहे. हा जो आहे पूर्ण Bed हा पूर्ण आम्ही बांबूवरच सेट केलेला आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गज किंवा लोखंड आम्ही याच्यामध्ये वापरले नाही. लोखंड वापरल्यामुळे काय होते, हे बेडचं जे आहे ते डॅमेज होते. ते डॅमेज नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही या बांबूचा उपयोग केलेला आहे. या बांबूला कोणत्याही प्रकारचा खर्च आम्हाला लागलेला नाही आहे, कारण हेच बांबू आम्ही आमच्या टोमॅटोला सुद्धा यूज करतो. हे टोमॅटोचे वेस्ट झालेले बांबू आम्ही इथं आणलेले आहे. खूप चांगल्या प्रकारचे बांबू आहे. चांगल्या प्रकारचेच बांबू तुम्ही याच्यामध्ये वापरले पाहिजे, कारण की जे एका बेडमध्ये आपण सातशे ते आठशे किलो शेण याच्यामध्ये टाकतो, हजार किलो सुद्धा आपण याच्यामध्ये शेण टाकू शकतो, पण आम्ही याच्यामध्ये सध्या सातशे ते आठशे किलोपर्यंतच आम्ही याच्यामध्ये शेण टाकलेलं आहे. कारण की जे वेट आहे ते या बांबूला सांभाळता आलं पाहिजे. चारिकून म्हणजे पूर्ण Bed ला आम्ही बांबूनी कव्हर केलेला आहे. टोटल याच्यामध्ये चौदा बांबू आम्ही असे जमिनीमध्ये गाडलेले आहे आणि चौदा बांबूंवर हा आमचा Bed सध्या उभा आहे. प्रॉपर चांगल्या प्रकारे हा Bed आपला उभा झालाच पाहिजे. आणि जर हा बांबू जर आपला असा वाकला तर हे Bed बघू शकता तुम्ही, हा बांबू आमचा इकडे थोडा वाकलेला आहे, तर हे Bed बघू शकता तुम्ही डिरेक्टली असं वाकडं होऊन जाते. तर हे वाकडं नाही झालं पाहिजे, म्हणजे की हे वाकलं नाही पाहिजे असंच माझं म्हणणं आहे. त्यामुळे हे बांबू जे आहे ते व्यवस्थितपणे तुम्ही सेट करा. तर व्हिडिओला खूप लॉंग करत नाही, व्हिडिओला इथं स्टॉप देतो. बाकीची इन्फॉर्मेशन आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर तेव्हापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.